नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं आजचं हे जे लोडिंग आहे ते केशर आंब्याच्या 1.5 वर्षाचं लोडिंग चालू आहे. हा आंबा म्हटलं तर 6 बाय 8 म्हणजे 1 ते 1.5 किलोच्या बॅगमध्ये आणि रोपाची उंची म्हणली तर 2-2.5 फूट किंवा त्यापेक्षा जास्त उंची असणारा असा आपला हा आंबा आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी लोडिंग करत आहोत. आता आंब्याबद्दल आपण बऱ्याच वेळा माहिती घेतलेली आहे किंवा बरेच आपले व्हिडिओसुद्धा चॅनलवर आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहिले असतील, पाहिले नसतील तर ते सुद्धा तुम्ही पाहून डिटेल माहिती घेऊ शकताय. आणि आपल्या चॅनलवर आपल्या नर्सरी, आता जी आपली नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात 35 एकरात शासन मान्यता 40 वर्ष जुनी, सर्वात जुनी आणि सर्वात मोठी अशी असणारी जी नर्सरी आहे त्या नर्सरीमध्ये जी काय कामं चालतात ते वरचेवर आपण आपल्या ह्या चॅनेलवर अपडेट करत असतो. त्यामुळं शेतकऱ्यांना विश्वास येण्यासाठी आणि अधिक माहिती मिळण्यासाठी, घरबसल्या माहिती मिळण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा जे आपल्याला झाडं लागवडीमध्ये इंटरेस्टेड असतील किंवा झाडंप्रेमी आपण म्हणू त्यांना, त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला ह्या अपडेट वेळच्या वेळी मिळवायच्या असतील तर आपल्याला मिळू शकतात. तर आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो, आपण आता हा जो आंबा आहे तो केशर आंबा आहे. आता आंबा लागवड म्हटलं तर बऱ्यापैकी लागवडी चालू झालेली आहेत आणि आंबा हे पहिली गोष्ट सीजनेबल फळ आहे. सीजनेबल फळ असल्यामुळं आपल्याला वर्षातून हे एकदाच येतं आहे आणि जेवढा आंबा लवकर येणार आहे, मार्च एप्रिलपासून आंबा चालू होतो की ज्यावेळेस आपल्याला 2000 रुपये डझननं म्हटलं तरी आंबा ही चर्चा चालू असते आणि तोच आंबा जून जुलैपर्यंत म्हटलं तरी आपल्याला मिळत असतो. पण ज्यावेळेस आपण योग्य नियोजन, योग्य रोपांची निवड, योग्य नर्सरीतून रोपं घेणं आणि त्याचं परफेक्ट नियोजन करणं, यामुळं आपल्याला जे फळ आहे ते मार्च एप्रिलमध्ये सुद्धा यायला मदत होते. आता आपल्याकडे बरेच आपले शेतकरी असे आहेत की ज्यांनी मार्च एप्रिलमध्ये आंब्याचं उत्पादन यावर्षी किंवा मागील वर्षी काढलेलं आहे आणि आता आपण डझनामध्ये बोललो, पण ॲक्च्युली शेतकऱ्यांकडून जो माल आहे तो 200, 225, 220 असा ह्या रेंजला सुरुवातीला आणि शेवट शेवट तो आंबा 140, 110, 20 म्हटलं तरी ह्या रेटमध्ये परत परत गेलेला असतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी लवकर आंबा कसा येईल, आता बऱ्याच शेतकऱ्यांना अशी शंका असते की कोणती रोपं किंवा कोणती जात घ्यावी म्हणजे लवकर उत्पादन येते. तर मित्रांनो तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की कोणतीही अशी व्हरायटी नाही की जी लवकर येते किंवा लेट येते किंवा त्यासाठी म्हणजे कोणती झाडं घ्यावी काय असा काही विषय नाही. कारण आपण घेत असताना झाडं जी घेतो त्याचं जर योग्य नियोजन केलं तर आपल्याला आंबा हा लवकर मिळायला मदत होते. आता त्यामध्ये एक रोल जो महत्त्वाचा असतो तो ताण देणे, आणि ताण बसत नसेल किंवा आता हे निसर्गातील बदलामुळं ताण बसत नाही शक्यतो, तर त्याला आता ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये कल्टार सोडणे. आता ऑगस्ट महिन्यामध्ये आपण ज्या जुन्या बागा आहेत त्या बऱ्याच शेतकऱ्यांना कल्टार सोडण्याचा सल्ला दिला आहे आणि गेली 2-3 वर्ष आपण जो सल्ला दिला होता त्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यामध्ये तुम्ही स्टँडर्ड कंपनीचा वापर करू शकताय. बाहेरमध्ये बायर असेल, सिजंट असेल, तर अशा स्टँडर्ड कंपन्यांचा तुम्ही वापर कल्टारमध्ये चॉईस करू शकताय आणि ते वापरू शकताय. आता बेसिक गोष्ट म्हणजे जर आपल्याला हा लहान आंबा लावायचा असेल तर आपण घन पद्धतीनं लावू शकतोय. त्यासाठी मोठे खड्डे किंवा 15 बाय 15, 30 बाय 30 असं शासनाच्या जे नियमानुसार जी लागवड आहे ती करायची आवश्यकता नाही. दोन झाडातील अंतर जे आहे ते आपण 10, दोन ओळीतील अंतर 10, 11, 12 या स्टेजला ठेवू, ह्या म्हणजे सॉरी ह्या अंतराने ठेवून आपण जी लागवड आहे ती दोन झाडातील अंतर जनरली 4, 5, 6, 7 म्हटलं तरी 8 लास्ट म्हटलं तरी ठेवू शकतो. आता हे आपल्या प्लॉटच्या लांबी रुंदीवर किंवा पुढचं जे काय नियोजन आहे त्यावर अवलंबून राहतं आहे. तर अशा पद्धतीनं लागवड करायची. आता तुम्ही ही जर लहान रोपं लावत असाल घन पद्धतीनं, शक्यतो घन पद्धतीला 2-2.5 फुटाच्या खालची शक्यतो रोपं निवडावी. जास्तच जर आपल्याला तिथं बघणं शक्य नसेल तर तुम्ही 2 वर्षामध्ये घेऊ शकताय. आता बरेच आपले 2 वर्षाचे सुद्धा रोपांचे व्हिडिओ आहेत किंवा तुम्ही फायनल असेल त्यावेळेस आपल्याकडून फोटो व्हिडिओ मागवून घेऊ शकताय. रिसेंटचे फोटो व्हिडिओ घ्यायचे आहेत, कारण हा व्हिडिओ एकदा बनला तर तो कायमस्वरूपी आपल्याला पाहायला मिळत असतोय आणि फक्त हे आपण ॲडव्हर्टाईज जाहिरात या दृष्टीनं हे व्हिडिओ बनवत असतोय. आणि शेतकऱ्यांनी जी रोपं घ्यायची आहेत त्यावेळेस त्या त्यावेळेस आपल्याला रोपं बघून किंवा इथं स्वतः नर्सरीवर आलात तरी चालते, फक्त येताना अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.